ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सामायिक बांधाच्या कारणावरून मारुती बाचकर या तरुणाला त्याच्या चुलत भावानं शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या उद्देशानं कुऱ्हाडीचे घाव घातले, तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. अठरा मे रोजी सकाळच्या सुमारास तालुक्यातील वावरत जांभळी इथे ही घटना घडली आहे. मारुती रंगनाथ बाचकर आणि त्याचा चुलत भाऊ रावसाहेब मुक्ता बाचकर हे दोघे राहुरी तालुक्यातील गंगाधरवाडी वावरत जांभळी इथे राहतात. दोघांच्या शेतामध्ये सामायिक बांध आहे. अठरा मे रोजी सकाळी सव्वा आठच्या सुमारास आरोपी रावसाहेब बाचकर हा शेतीच्या सामायिक बांधाजवळ टिकावानं खोदत होता. यावेळी मारुती बाचकर त्याला म्हणाला की तू बांधाजवळ खोदू नको, तू तुझ्या बाजूनं बांधावरती माती टाक, मी माझ्या बाजूनं माती टाकतो असं म्हणाले तर त्याला राग आल्यामुळे आरोपीनं मारुती बाचकर याला शिवीगाळ करून तू जास्त माजला आहेस असं म्हणत जेळ मारण्याची धमकी देऊन त्यानं घरामधनं कुऱ्हाड आणली आणि त्यानंतर त्यानं मारुती बाचकर याच्यावरती कुऱ्हाडीचे घाव घातले. यावेळी मारुती बाचकर याची पत्नी मध्ये आली असता आरोपीनं दोघांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. घटनेमध्ये मारुती रंगनाथ बाचकर हा तरुण गंभीर जखमी झालाय. त्याच्यावरती अहिल्यानगर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांना उपचार सुरू असतानाच पोलिसांसमक्ष जबाब नोंदवलाय. त्यानुसार आरोपी रावसाहेब मुक्ता बाचकर याच्यावरती मारहाण आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ज्योती डोके तसेच हवालदार संतोष कुमार राठोड, सागर नवले, आजीनाथ पाखरे आदी पोलीस पथकानं आरोपीला तात्काळ अटक करून जेरबंद केलाय. त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असता न्यायालयाकडनं त्याला पाच दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.